आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक टिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. आपण केलेल्या गुंतवणुकीवर अधिकचा आणि अवास्तव परताव्याच्या आमिष शिर्डीसह पंचक्रोशीतील अनेकांच्या चांगले चांगले आल्याचं समोर आलंय. ग्रो मोअर इन्व्हेस्टमेंट फायनान्स कंपनीनं केलेला शेकडो कोटींचा महाघोटाळ्याचा नाशिक, शहादा, राहता आणि आता शिर्डीतही गुन्हा दाखल झाला. यात 21 गुंतवणूकदारांची 1 कोटी 65 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी शिर्डी पोलिसांनी गुन्हा नोंदवलाय. मुख्य सूत्रधार भूपेंद्र राजाराम सावळे याला शहादा इथं झालेल्या अटकेनंतरही हजारो गुंतवणूकदारांचं भविष्य अंधारात केलंय. अनिल रामकृष्ण आहेर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्यासह 21 गुंतवणूकदारांची 1 कोटी 65 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी शिर्डी पोलिसांनी गुन्हा नोंदवलाय. यात मुख्य सूत्रधार भूपेंद्र सावळेसह राजाराम सावळे, संदीप सावळे, भाऊसाहेब थोरात, पूजा पोटिडे, सुबोध सावळे आणि अरुण नंदन या 7 जणांना आरोपी करण्यात आलंय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपअधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित गलांडे या प्रकरणाचा सखोल तपास करतात. घोटाळ्याची व्याप्ती मोठी असून सामान्य नागरिक, सेवानिवृत्त व्यक्ती आणि साई संस्थांच्या शेकडो कर्मचाऱ्यांनी सोसायट्यांमधून किंवा खाजगी सावकारांकडून कर्ज काढून सोने गहाण ठेवून तसेच नातेवाईकांकडून उसने पैसे घेऊन आपली आयुष्यभराची पुंजी यात गुंतवल्याचं समजतंय. विशेष म्हणजे गुन्हा दाखल केल्यास पैसे मिळायला अडचण येईल असे खोटं सांगून भूपेंद्र सावळेने अनेक महिने गुंतवणूकदारांना तक्रार करण्यापासून रोखलं. हा घोटाळा म्हणजे पुंजी योजनेचा एक भयावह प्रकार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते, जिथं नव्या गुंतवणूकदारांकडून मिळालेला पैसा जुन्या गुंतवणूकदारांना परतावा म्हणून दिला जातो आणि ही साखळी तुटताच संपूर्ण व्यवस्था कोसळते. शहादा इथं 3 कोटींच्या फसवणुकीच्या गुन्ह्यात भूपेंद्र सावळेला अटक झाली असून तो सध्या शुक्रवारपासून 5 दिवसांच्या पोलीस कोठडीत आहे. एकंदरीतच अधिकच्या लालसेपोटी अनेकांनी गुंतवणूक केलेले पैसे आता परत मिळतील का अशी चर्चा शिर्डीसह पंचक्रोशीत होते.
ग्रोमोर या कंपनीने राहता तालुका तसेच आजूबाजूच्या परिसरातील बऱ्याचशा लोकांकडून अधिक परतावा देण्याचे आमिष दाखवून ठेवी घेतल्या होत्या, परंतु त्यांनी त्या लोकांना तसा परतावा देण्यास किंवा तसे रक्कम परत करण्यास टाळाटाळ केलेलं आहे. या अनुषंगाने शिर्डी पोलीस स्टेशनला आपण फसवणुकीचा आणि विश्वासघाताचा गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच महाराष्ट्र ठेवीदारांचे आर्थिक संरक्षण करण्याचा अधिनियम याच्यानुसार देखील आपण यात कलम लावलेला आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. या घोटाळ्याची खरं तर व्याप्ती खूप मोठी आहे, पण प्राथमिक याच्यामध्ये आपल्याला जवळपास 21 जणांनी आपल्याकडं तक्रार दिलेली आहे. याच्यामध्ये जवळपास 1 कोटी 65 लाख रुपये इतकी त्यांची फसवणूक झालेली आहे. आणि हा जो गुन्हा दाखल आहे याच्यामध्ये फिर्यादी जे आहेत ते अनिल रामकृष्ण आहेर म्हणून आहे आणि हे साईबाबा संस्थांमध्ये कर्मचारी आहेत. यामध्ये जवळपास भारतीय न्याय संहितेचे कलम 318(4) आणि कलम 316(2) जे फसवणूक आणि विश्वासघात या कलमानुसार गुन्हा दाखल केलेला आहे आपण. आणि महाराष्ट्र ठेवीदारांचे संरक्षण करण्याचा अधिनियम 1999 याचे कलम 3 हे देखील त्यामध्ये ॲड करण्यात आलेलं आहे. आणि जवळपास याच्यामध्ये 21 जणांनी आपल्याकडे तक्रार दिली. यामध्ये जवळपास फिर्यादीत 7 आरोपी आहेत आणि हे याच्यातील काही एकमेकांशी नातेवाईक देखील आहे आणि त्यांचा आपण शोध घेत आहोत.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.